आज बाबासाहेब जर का असते तर त्यांनी असं कधीच सांगितलं नसतं की तुम्ही रस्त्यावर उतरा आणि या सगळ्या तोडफोड करा. जसं राजसाहेबांनी आपल्याला सांगितलंय, प्रत्येकाला जाती जाती अडकून ठेवलंय. आज आपली चूक नाहीये की आपण कुठल्या जातीत आणि कुठल्या धर्मात जन्माला आलोय, पण मला असं वाटतं ना दलितांचा प्रत्येक वेळेला अपमान करण्यात आलाय की हे दलित लोक असे आहेत म्हणून. जे मराठा आंदोलन जे होतात ना, खरंच मी मानतो त्यांना. आपण कुठे दलित असलं पाहिजे, कुठे मराठा असलं पाहिजे, कुठे मराठी असलं पाहिजे, कुठे हिंदू असलं पाहिजे, हे मला असं वाटतं सातत्याने कळणं गरजेचं आहे. आणि आपली माती कोणी भडकवता कामा नये ह्याचा देखील आपण बोलतात ना तेवढाच विचार केला पाहिजे. परभणी रेल्वे स्थानकाच्या समोर आपल्या बाबासाहेबांचा पुतळा आहे, त्याच्या समोरील संविधानाची विटंबना करण्यात आली एका व्यक्तीकडून आणि असं म्हटलं जातंय की तो व्यक्ती जो आहे तो मनोरुग्ण आहे. मध्ये तो अजय, काय त्याचं नाव, अक्षय, की तो मनोरुग्ण होता. लोक भडकली नाही पाहिजे किंवा लोकांनी आंदोलन नाही केले पाहिजे, maharashtra पेटला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळ्यांवर शिक्का लावला जातो की तो मनोरुग्ण आहे. म्हणजे सगळे मनोरुग्णच कसे येतात हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी? मला असं वाटतं मित्रांनो ह्याच्या मागे ना काहीतरी राजकीय कारण असणार आहे. उगाचच संविधानाची विटंबना कोणी करत नाही, याच्या मागे कोण आहे ना, खरं तर मला असं वाटतं हे ना जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि मला एक गोष्ट कळत नाही, हा जर मनोरुग्ण आहे ह्याला बाबासाहेबांचं संविधानच कसं काय दिसलं विटंबना करण्यासाठी, ह्याला बाकीच्या गोष्टी दिसल्या नाहीत? मला असं वाटतं मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीचा आपण ना नीट विचार केला पाहिजे. हे मला असं वाटतं ना हे कुठेतरी राजकीय कारस्थान आहे आणि त्याच्यामुळे लोकांना बोलतात ना दलित बांधव आणि मग हिंदू बांधव यांच्यामध्ये कुठेतरी भांडणं लावून देण्याची काम आहे. जसं प्रत्येकजण आता बोलतोय, हे खरं आहे का? तर मला असं वाटतं कुठेतरी मनात अशी शंका यायला लागली आता की होय खरं आहे. आता मित्रांनो हा जर का मनोरुग्ण नसेल तर ह्याला कोणी सांगितलं हे गोष्टी करायला आणि ह्याच्या मनात कसं आलं हे मला असं वाटतं ना जाणणं हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आता ही सगळी गोष्ट घडली, मला एक कुठेतरी वाईट काय ह्या गोष्टीचं वाटलं की आपल्या ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिकवणूक दिली आहे की आंदोलन जे कसं असलं पाहिजे, आज आपण ती गोष्ट घडल्याच्या नंतर प्रत्येकाने एक अल्टिमेट दिला की उद्या आम्ही सगळं बंद करू परभणीमध्ये, आणि परभणी बंद केली. ही कालची गोष्ट आहे. मला असं वाटतं की आपण जे आंदोलन करतो हे आंदोलनाने सामान्य जनतेला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं बाबासाहेबांकडून आपल्या ह्या गोष्टी आपण शिकणं गरजेचं आहे की दलित समाज जो आहे तो अत्यंत हुशार आहे असं मला प्रत्येक वेळी वाटतं. आज मीही दलित आहे, आज मी तुमच्यासमोर सांगतो, पण मला असं वाटतं ना की आपण बाबासाहेबांचे विचार जे असतात ते कुठेतरी आत्मसात केलं पाहिजे. आज बाबासाहेब जर का असते तर त्यांनी असं कधीच सांगितलं नसतं की तुम्ही रस्त्यावर उतरा आणि या सगळ्या तोडफोड करा. शांत चित्तेने काम करणं गरजेचं आहे. शांत बोलतात आता समोरच्यांनी असेल राजकारण त्याच्यामध्ये, पण त्याच्यामुळे सामान्य जनतेला कुठेतरी त्रास नाही झाला पाहिजे, मला असं एवढी गोष्ट कळते. आता त्यात झालंय काय मित्रांनो, कुठलं तरी सामान्य लोकांचं काहीतरी नुकसान होतंय त्याच्यामध्ये, हे योग्य नाही ना. म्हणजे बोलतात ना करायचं एक आणि भरायचं एक, हे सरकारला देखील आपण विचार, मला असं वाटतं त्याला हे ताब्यात घेतलेलं आहे आणि प्रत्येकजण बोलले त्याला ताब्यात घ्या, तो मनोरुग्ण असेल तरी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, मला तसं वाटतं. अरे असे असले मनोरुग्ण असले आणि अशा मनोरुग्ण रस्त्यावर फिरतात म्हणजे काही करतील का? मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण गांभीर्याने बघणं गरजेचं आहे, लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ही छोटी गोष्ट नाही आहे.
काहीतरी ह्याच्यामधून एक समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतात. एक बोलतात ना की एका त्या गोष्टीमुळे आज मला वाटतं हजारो जणांचे जीव जाऊ शकतात. कुठे म्हणजे एक बोलतात ना, आपण आधीच धर्मासाठी आपल्या समाजासाठी एक कुठेतरी आपण हे असतो आणि त्याच्यामुळे मग आपल्या मनामध्ये मग भावना आल्या की आपण समाजासाठी पेटून उठतो. पण मला असं वाटतं आपण ह्या समाजासाठी पेटून उठण्याआधी आपल्यामुळे कोणाचं नुकसान नाही होत ना याचा आपण विचार केला पाहिजे. आज आपल्या समाजामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar सारखे व्यक्ती होऊन गेले, आपले Chatrpati shivaji maharaj यांच्यासारखे व्यक्ती होऊन गेले. आपण त्यांच्या विचारांचा खरा अभ्यास करणं गरजेचं आहे. काय बाबासाहेबांची आंदोलनं होती, कधीच त्याच्यामध्ये बोलतात ना की हे नव्हतं, हिंसा नव्हती. आपण बघावं तिकडे आपण रस्त्यावर कसाही फिरतोय, हे जाळपोळ करतोय, या सगळ्या गोष्टी करतोय. आज मी खरं एक बोलू ना तर एक जे मराठा आंदोलन जे होतात ना, खरंच मी मानतो त्यांना. आज त्यांचे जे आंदोलन होतात तेव्हा किती शांततेने आंदोलन करतात ते. एक समाजाला कुठेतरी ठेस नाही लागली पाहिजे असं आपण आंदोलन करणं गरजेचं आहे. आता मी माझा दलित लोकांना एक बोलतात ना की असं नाही की ह्या लोकांनी असं केलं, पण मला असं वाटतं ना हे दलितांचं नाव खराब करण्याची गोष्ट आहे ही सगळी. आता हे आंदोलन करणारे कोण आहेत माहीत नाही बाबा. हे बोलतात ना की एक सुपाऱ्या दिल्यात की आता आंदोलन करा, आता पेटा. आपण मोरिया पिक्चर पाहिला असेल, आपण त्या चित्रपटामध्ये आपण पाहिलं असेल की बाबा फक्त आग लावून देण्याची कामं असतात ना हे नेते लोक करतात. आता हा बाबा विटंबना झाली, हा दुसऱ्या दिवशी आता बंद, दुसऱ्या दिवशी बंद, त्याचा फायदा कोणाला? आता तुम्हाला माहिती आहे त्याचा फायदा कोणाला होता, तुम्ही समजून घ्या. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सामान्य लोक आहेत, त्यांची आपण डोकी भडकवतो आणि आपण सामान्य, आपण कसे आपण भडकतो मला कळत नाही. आपण बाबासाहेबांचे विचार कुठे ठेवलेत? आपण फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये आपण नाही राहिलं पाहिजे. आपण मला असं वाटतं बाबासाहेबांचे विचार खरं तर आत्मसात केले पाहिजे. आपण त्यांच्या गोष्टी बोलतात ना घेऊन समाजात चाललं पाहिजे. आज Chatrpati shivaji maharaj, मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं की बाबासाहेब हे दलितांचे आणि Chatrpati shivaji maharaj हे मराठ्यांचे. आपण कुठे दलित असलं पाहिजे, कुठे मराठा असलं पाहिजे, कुठे मराठी असलं पाहिजे, कुठे हिंदू असलं पाहिजे, हे मला असं वाटतं सातत्याने कळणं गरजेचं आहे. आणि आपली माथी कोणी भडकवता कामा नये ह्याचा देखील आपण बोलतात ना तेवढाच विचार केला पाहिजे. आज माझे सगळे दलित मित्र पण आहे, आज माझे मराठा मित्र, माझे बोलतात ना परप्रांतीयातले सगळे मित्र आहेत, पण आपण कोणाच्या सांगण्यावरून कुठलं पाऊल उचलतोय हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. अरे बाबा, आपल्याला जन्म दिलाय त्या देवानी, आपल्याला बोलतात ना की त्यात आपली चूक नाही, आपण दलित म्हणून जन्माला आलो की आपण हे म्हणून जन्माला आलो की आपण ते म्हणून जन्माला आलो. पण मला असं वाटतं ना दलितांचा प्रत्येक वेळेला अपमान करण्यात आला आहे की हे दलित लोक असे आहेत म्हणून. नाही, दलितांचं नाव खराब केलं जाते. आणि मला असं वाटतं ह्या गोष्टीवर दलितांनी मला असं वाटतं की खूप हुशार आहेत आपले बाबासाहेब, एवढे शिकलेले आहेत यार, आपण त्यांचा एक बोलतात ना विचार कुठेतरी घेऊन पुढे चाललं पाहिजे. आज मी खरं सांगतो, प्रत्येकजण बोलतात दलित समाज म्हणजे ना त्यांना आहे ना बोलतात ना की काहीही करतात, कुठला मागचा पुढचा विचार करत नाही.
मराठा समाज चांगला विचार करतो आणि त्याच्यामुळे ह्यांचे आंदोलन शांततेचे असतं. अरे शांतते आम्ही मानतो, मी बोललो ना आज की मराठा समाजाचं आंदोलन जे झालं खूप चांगलं झालं. मला असं वाटतं दलित समाजाने देखील हेच आपण आंदोलन अशाच प्रकारे करणं गरजेचं आहे. हां, आता ह्याच्यामुळे आपण असाही विचार करू शकतो की जर का आपण शांततेने आंदोलन केलं तर सरकार त्याच्यावर बोलतात ना ठाम भूमिका नाही घेऊ शकत आणि त्या सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं क्रूरपणाने आंदोलन करावं, पण त्याच्यामध्ये सामान्य जनतेचं नुकसान नाही झालं पाहिजे. आता तुम्ही समजा मला काय बोलायचं, कारण कसं आहे ना मित्रांनो, आपण एखादं मी माझ्या समाजाला काय झालंय म्हणून मी रस्त्यावर उतरतो आणि दुसराच कोणाची तरी गाडी फोडतो, अरे त्याचा काय संबंधच नाही आहे. कशाला आपण त्याला या सगळ्या गोष्टीमध्ये ओढतोय? आपल्या बाबासाहेबांनी, आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्याला हे शिकवलंच नाही आहे. आज मला खरं तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपली माती भडकवत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मराठी आणि हिंदूचा इथं संबंध येत नाही. आता हे विषय आलाय मराठी मराठीमध्ये, त्याच्यात मराठी मराठीमध्ये काय आता मराठा आणि दलित, त्याच्यात पण आता खूप आतमध्ये सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आता खरं मला असं वाटतं ना की मराठी म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे. अरे हा दलित माझा बांधव, आज आपण सगळे आपल्या आजूबाजूला देखील तुमचे मित्र असतील, आज तो मित्र तुमचा दलित असेल, तुमचा मित्र मराठा असेल, तुमचं काही असेल, ब्राह्मण असेल, पण तुम्ही कधी त्यांना जात विचारत नाही. मला असं वाटतं आपण ही जात विचारणं नाहीच पाहिजे. आज भरपूर जण बोलतात लव्ह मॅरेज चालू आहे. आज माझं लव्ह मॅरेज आहे, माझ्या बायकोची जात वेगळी, माझी जात वेगळी होतात. आमच्या आता कसं आहे, परंपरा असतात, रूढी असतात, प्रत्येक ठिकाणी गोष्टी अडथळे येतात, त्यांची रीती परंपरा वेगळी, माझी रीती परंपरा वेगळी. पण मित्रांनो आपण मराठी आहोत, तर त्याच्यामुळे आपण सगळ्या गोष्टी बोलतात ना समजून घेणं गरजेचं आहे. आज आपली चूक नाही आहे की आपण कुठल्या जातीत आणि कुठल्या धर्मात जन्माला आलो आहे, पण मला असं वाटतं आपला धर्म टिकवणं तेवढंच गरजेचं आहे. आपलं बोलतात ना जात तेवढीच टिकवणं गरजेचं आहे, पण दुसऱ्यांना नुकसान न होता कामा नये. आपण उगाचच मित्रांनो मला असं वाटतं की आज पाहिलं मी खूप परभणीमध्ये बोलतात ना रस्ते एकदम हे केले आणि खूप भयंकर अशा गोष्टी घडल्या. पण त्या भयंकर गोष्टी घडल्या मला त्याचं ते नाही बोलतात चला त्यांचा तो राग आहे, पण कुठे सामान्य माणसाचं नुकसान झालं ना त्याचं मला दुःख आहे. माझी फक्त एवढीच विनंती आहे की आपण बोलतात ना राग हा साहजिकपणे आलाच पाहिजे आणि त्याच्यामुळे तीन माझा शंका नाही, राग हा असला पाहिजे. आणि आता मनोरुग्णाला असेल मग कोणी असेल त्याला आत टाकलंच पाहिजे आणि त्याला दणके दिलेच पाहिजे. पण मित्रांनो मला असं वाटतं की आपण जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा कुठेतरी ज्याची चूक नाही आहे अशा सामान्य लोकांचं नुकसान न होता कामा नये याचा आपण विचार करूयात आणि याच्या पुढची जे आंदोलन असेल ते आपण करूयात. आणि आंदोलनातूनच आपल्याला यश मिळतं आणि आपण एक बोलतात लोकशाहीचा अधिकार आहे आणि तो आपला आंदोलनाचा अधिकार प्रत्येकाला आहे, करा. पण मित्रांनो त्याच्यामधून सामान्य जनतेचं कुठं नुकसान नाही झालं पाहिजे. फक्त मलाच एवढं या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं, बस. माझं बाकी काही नाही. तुम्हाला बाकी आपण सर्व भाऊ आहेत, एकत्र राहिले पाहिजे मराठी म्हणून आणि मराठी म्हणूनच राहिलं पाहिजे, नको ती जात आणि बोलतात ना कुठेतरी आपल्या त्या जाती जातीमध्ये अडकून ठेवलं आहे, हे आधीपासून चालू आहे. जसं राजसाहेबांनी आपल्याला सांगितलंय, प्रत्येकाला जाती जाती अडकून ठेवलंय. कुठेतरी आपलं एक बोलतात ना, आता महानगरपालिकेची निवडणूक येते म्हणून आता जातीचा हत्यार काढायचं, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. नका ह्याच्या भानगडीत पडू. धर्माचं हत्यार काढून झालं, आता जातीचं हत्यार निघायची वेळ आली आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो जपा आपल्या स्वतःला. आपले मराठा भावंड आहेत, आपले दलित भावंड, आपण सगळे एक आहोत. तर त्याच्यामुळे बोलतात ना, मी दोघांनाही बोलतो, असं नाही की माझं ते, आता मी स्वतः दलित आहे, त्याच्यामुळे मी स्वतः माझ्या दलित भावांना मी समजावून सांगतोय की बाबा आंदोलन झालं पाहिजे, नाही असं नाही, पण ते आंदोलन कसं असलं पाहिजे, जसं आपलं मराठा बांधवांना आंदोलन केलं, शांतचित्तीत असलं पाहिजे. आणि मित्रांनो मला तुम्हाला शेवटी जाता जाता एवढं सांगायचं की आपण जे आंदोलन करतो त्या आंदोलनामुळे आपल्या समाजाला, आपल्या सामान्य जनतेला त्रास नाही झाला पाहिजे. एवढंच मी बोलून मी इथेच थांबतो. जय maharashtra, जय शिवराय, जय भीम, जय मनसे.